तुम्हाला जायचंय मग फार उद्या सुट्टीचा दिवस हो तर राजेश भाऊ भोवा भारी लय भारी केली भारी केली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गम्मत काय गंमत काय तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट पहिलं गाणं घेऊ सुरुवात करू ना आता पण घ्या पलटात घ्या हे आजचा नाही विषय नका गाऊ मी जर आलो ना ह्याच्यावर सगळ्यात तर पलटा पण कमी करेल काय सरात विषय याच्या शिवायचे विषय हे कंडातली शाहीतली शाही त्याच्यातली शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली घाल खाली गा बाकी तुम्ही कोण आहे आहे ते एवढंच एवढा राग यायची गरज काय तर आलं बघा पैसा आलंय अंबुश बाई माझी पाठीराखे गावं गाड नावं गाण्याचं बंदायचं बांधायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅन्सी मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांच्याकडून एक हजार एक रुपयाचा पार्थोशिकालेला आहे शशी गोवळकर माउले यांच्याकडून एक हजार रुपयाचा पार्थोषिकाले आहे धन्यवाद तर देऊया शेजारी तुमचा टी व्ही असाय भोवा ते सगळं पाहू द्या सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पत्त्याशीर होऊन दिस हे रोज रस तुमच्या बायकोला पाहू द्या चार चौघात येऊ द्या आणि एकदा तुम्ही चार चौघात बनवती जाऊ दे आणि तुम्ही माय घाला एवढा येत होता हे ये काय घालो माय असा आहे आता काय लय मोठ न राजेची बुवा काय मोठा लय मोठा काय लय कठीण पेपर आहे काय सोपा पेपर ना कुठल्याला पेपर कुठल्याला ना पेपर ना आपण चौथीचा शरद बाबा इकडे बाबा विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहे आणि बरोबर आहे तुम्ही सचिन गोवा पण मला म्हणतात की माझा आड आडबॉम आहेत तर आड आडबॉमांना मीच पोचतोय आता सध्या तर माझ्या चार शिष्य सागरीत होत आहेत तुम्हाला कटाळून केले गमत असे होते की म्हटलं थोडंफार आपण ज्ञान वाढवू या ग्रंथ वाचू या नंतर त्या पोरांना आपण सागरीत करूया चार शिष्य करतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकर येतात बारीला युट्यूब ला बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाणं ऐकते तिने कदाचित सगळं बारे बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमतीने आपण करूया आणि ते करता येत त्याच्यासाठी फक्त ह्या ह्या घ्या तव घ्या तोंडात घ्या घडाचा हे असे शब्द काय कुठले शब्द आणि जर तुम्ही ते आणले तुम्ही न्यायला बर बोलणार नाही मी मोठेपणा नाही सांगत आहे एकदा करू बघा बरं तुम्ही जे मग म्हणलात ना मी जर राजेश निगम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही करणार नाही एकदा बघूया तर राजेश निगम नक्की कसा आहे तरी बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहेत ती घेऊन या बघू आणि वर मान करून फक्त जाऊन दाखवा मला जरा परत तुम्ही काय म्हणजे दुश्मन नाही फक्त एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा राण्या निघाला शब्द त्याच्यावर मी पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय गायलात तुम्ही आता कुठला गातोय बघा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेट भेट घ्या स्वतःचा नवरा असताना भाई अग स्वतःचा नवरा राव असताना भाई तू दिराश घेल सल्ला हा आता लग बरोबर झालं सगळ्या कडकड झाला सग स्वतःचा नवरा असताना भाई तू दिराश घेल सल्ला तू दिराश घेल सल्लपड

त्या ठिकाणी छोटा प्रियांश मोरे लेकर येतात लहान लहान मुळा बरोबर वाटत नाही सगळं यांच्याकडे दोनशे दो रुपये आलेत माझ्या प्रियांश बाळाला प्रियांश मोरेला खूप शुभाश्रात तर शाही या फरमाईश येणार ना तुम्हाला या तुमच्या चांगल्या गाण्याच्या येणार तुम्हाला चांगल्या घडवण्याचे येणार तुम्ही समाज प्रमोदची गाणी घेणार त्याची येणार हे सगळे हे रांड्या बेंड्याचे नाही येणार हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती एक लक्षात ठेवा एकदा काय ते आना शब्द एकदा काय ते भावना सांगा गाणी लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर मार्फत फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला दाखवा तुम्ही रवींद्र तुकाराम जांगळे अरे वा दादा आले रवींद्र तुकाराम जांगळे गाव घालवले या म्हणून शंभर रुपये आणि सुरेश शेळके माझे मित्र या म्हणून शंभर रुपयाचा पारितोषिक धन्यवाद तर अजून घेऊ हो का प्रश्न जर राहिलेला नाही सुदूर मधून घ्याव तर बोवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केला यांना त्या प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या वारीला सांगेन तर भूमाता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शक्तीवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तर तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही तर त्याच्यामुळे मी तिथं खोटं बोलणार आहे तुम्हालाही माहिती आहे रंगले घराण्यातला शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं फोडलं त्यात मला कमी पडत असला अरे शक्तीत्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे आहेत तुम्ही शक्तीत्राचे शाहीर आहे मग तत्वाचा तु भाग आहे तो तत्वाचा भाग त्यात एवढा हुशार का आपण सांगायची गरज नाही विजय आपला स्वभाव माहिती तर घेऊया गाणं एकदम आवड बला ज्याची मी त्याला अरे जाण बोजू ठेवलं तुरंग माझ्या समोर तू चकना

भीष्म काशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला ना आंबेला नाकारलं जातं त्या आंबेबद्दल दोन शब्द बाकी काय आता हा अट्टास पोराने केला असं तुरेवाला आला ना टेंशन हे रात्रीच्या बाहेरला की तिला टेन्शन असतं किंवा आमच्या काही सगळे हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोंबवली विरार त्याला जायचं असतं म्हणून वेळ काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकटमध्ये घेतोय तर मंडळी ही जी तरुण पोरा आहे चार गावातले विशेषतः रत्नागिरीतलीच आहे रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आहे आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर घर ठेवतो तसंच आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असेल ते आपण बघू आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील ते आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघायचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सन्मानासाठी सांभाळण्या घासवळ आणि जपलेली सारी इथली संस्कृती जगात भारी वाडवळलाने जपलेली सारी इतली संस्कृती जगात भारी युट्युबर स्टोर आनो खुशाल दाखवा बे तुमची दुनिया फरमाईश घेतो नवगडाच गोदायच आणि सुखान दातायच गाव देवाच्या हुकमान मात नव्यान सांगायच भेट दिली ही गाव देवान भेट दिली ही दिलं त्याच्यानंतर वेळ नव्हता त्यांच्याकडे माझ्याकडे वेळ नाही आहे कारण आता तुम्हाला जायचं आहे झाली आता काढून काढून तिथे काढणार कोकणाचा फोन मी त्यांच्याकडचा म्हणून तुम्ही पण एक ह्याची साली काढली त्याची साली लिमिट पर्यंत ठीक आहे तुमचा मनोरंजन झालं असं मी मानतो चुकलं असेल तर क्षमा करा माझे प्रतिस्पर्धी शाहीद विजय बुवा आणि निकल आपले राजेश बुवा आरतीला या आपण आरती करूया उंद्रावरी सुंदर गाडाची जोडची